श्री स्वामी समर्थ. ही कथा फक्त श्रद्धेने ऐकल्याने कितीही भयंकर चिंता जळून जाते. ही कथा शांतपणे श्रवण केल्याने मनुष्याचे कोटी कोटी पाप नष्ट होतात आणि सर्व भयानक दुःखातून त्याची सुटका होते. या कथेला सुरुवात करण्याअगोदर देवाचा चमत्कारी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी टाईप करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. जुन्या काळात नदीकाठच्या एका हिरव्या गावात डोंगराच्या सावलीत साधं जीवन फुलायचं. तिथे राहायचा भक्ता, एक साधा माणूस, ज्याचं आयुष्य मातीच्या घरात आणि शेतात राबण्यात जायचं. त्याच्या हृदयात मात्र एक तेजोमय ज्योत होती, त्याची अटल भक्ती. रोज सूर्यास्ताला तो गावातल्या प्राचीन मंदिरात जायचा, आंब्याच्या झाडाखाली बसायचा आणि साध्या शब्दात भजन गायचा. देवा, तू माझा सखा आहेस, माझं विश्वासधन तुझ्याकडे आहे, असं तो म्हणायचा. जणू देवाशी मन मोकळं बोलत असायचा. गावकऱ्यांना त्याचं हे वागणं वेडेपणाचं वाटायचं. हा भक्ता रोज मंदिरात जाऊन वेळ का घालवतो? शेतीत मेहनत घेतली तर घरात पैसा येईल. काही तरुण त्याला चिडवायचे, अरे, तुझा देव कधी दर्शन देणार? भक्ता फक्त हसत म्हणायचा, देव ऐकतो, पण त्याला योग्य वेळ माहिती असते. एक वर्ष गावावर काळरात्र कोसळली. पाऊस थांबला, शेती सुकली आणि गावातलं पाण्याचं झरं आटलं. लोक उपाशी राहू लागले. गावकऱ्यांनी मंदिरात पूजा केल्या, पंडितांनी मंत्र म्हटले, पण काहीच फायदा झाला नाही. सगळे हताश झाले. पण भक्ता आपल्या आंब्याच्या झाडाखाली बसून भक्तिमय भजन गात राहिला. त्याचा सूर नदीच्या लाटासारखा शांत आणि अखंड व्हायचा. गावकऱ्यांनी त्याला टोमणे मारले, आता तुझी भक्ती गावाला वाचवणार का? जा, पाणी शोध. एका रात्री चंद्राच्या मंद प्रकाशात मंदिर शांत होते. भक्ता भजन गात होता तेव्हा एक तेजोमय अनोळखी व्यक्ती त्याच्यासमोर येऊन बसली. त्याचे कपडे साधे, पण डोळे इतके तेजस्वी, जणू ताऱ्याचा प्रकाश त्यात सामावला होता. त्याने भक्ताला विचारलं, इतक्या संकटातही तू भजन का गातोस? भक्ताने शांतपणे उत्तर दिले, माझं विश्वासधन देवावर आहे.
तो मला कधीच एकटा सोडणार नाही. अनोळखी व्यक्ती गूढ हसली आणि म्हणाली, ठीक आहे भक्ता, तुझ्या विश्वासाची परीक्षा अजून बाकी आहे. उद्या रात्री याच जागी ये, तुला मार्ग दिसेल. बोलून ती अंधारात नाहीशी झाली. भक्ताच्या मनात प्रश्न उभा राहिला, हा कोण होता? त्याला माझं नाव कसं कळलं? पण त्याने विश्वास घट्ट ठेवला. दुसऱ्या रात्री भक्ता मंदिरात आला. तो भजन गात राहिला, पण अनोळखी व्यक्ती दिसली नाही. अचानक आकाशात काळे ढग दाटले. विजा कडकडल्या, वारा सुटला. गावकऱ्यांना वाटलं वादळ येणार, पण भक्ता थांबला नाही. त्याच्या भजनाचा सूर अखंड वाहत होता. देवा, तू माझा सखा आहेस. त्या क्षणी अनोळखी व्यक्ती पुन्हा प्रगट झाली. तिच्या चेहऱ्यावर दैवी शांती होती. ती म्हणाली, भक्ता, जा, गावातल्या झराकडे धाव. तेथे तुला मार्ग दिसेल. भक्ता धावत झऱ्याकडे निघाला. त्याच्यासोबत दोन चार गावकरी चालले. झऱ्यावर पोहोचले. त्यांना आटलेला दगड दिसला. गावकरी हसली, हा काय चमत्कार? फक्त दगड आहे. पण भक्ता थांबला नाही. तो भजन गात राहिला. अचानक झऱ्याच्या दगडावर एक तेजस्वी चिन्ह, स्वामी समर्थाचं प्रतीक चमकू लागलं. जणू सूर्याचा किरण तिथे उतरावा. गावकऱ्याचे डोळे मोठे झाले. भक्ताने हात लावताच झरा खळखळ वाहू लागला आणि चिन्ह मंद होऊन नाहीसं झालं. गावकरी थक्क होऊन पाहत राहिले. त्याच वेळी आकाश उजळलं आणि मुसळधार पाऊस पडायला लागला. गावचं संकट टळलं. दुसऱ्या दिवशी गावकरी भक्ताचा सन्मान करायला मंदिरात जमले. त्या दोन चार गावकऱ्यांनी सगळ्यांना सांगितलं, आम्ही स्वतःच्या डोळ्यांनी तो चमत्कार पाहिला. झऱ्यावर तेजस्वी चिन्ह चमकलं आणि भक्ताच्या भजनाने पाणी वाहू लागलं. गावकरी भक्ताला मिठी मारत म्हणाले, तुझ्या भक्तीने गाव वाचवलं. भक्ता शांतपणे हसला आणि म्हणाला, मी काही केलं नाही, देवाने ऐकलं. तेव्हा मंदिरातला प्रकाश मंद झाला. सगळे शांत झाले. अचानक मंदिरातल्या मूर्तीवर एक तेजोमय प्रकाश चमकू लागला आणि त्यात तेच स्वामी समर्थाचं चिन्ह क्षणभर दिसलं, जे झऱ्यावर चमकलं होतं तेच. त्या क्षणी मंदिरातून एक गंभीर मधुर आवाज गुंजला, भक्ता, तुझ्या अटळ विश्वासाने मी प्रसन्न झालो. तुझ्या भक्तीने मी तुम्हाला वाचवलं. हा आवाज मंदिरात पसरला आणि मंदिरात फुलाचा वर्षाव झाला. गावकरी थक्क होऊन मूर्तीकडे पाहू लागले.
त्या दोन चार गावकऱ्यांनी पुन्हा सांगितलं, हेच ते चिन्ह झऱ्यावर दिसलं आणि आता मूर्तीवर. सगळ्यांना कळलं की अनोळखी व्यक्ती स्वतः देवाचा अवतार होती आणि झऱ्याचं चिन्ह भक्ताच्या भक्तीचा ठोस पुरावा होता. भक्ताने हात जोडले, डोळे मिटले आणि त्याच्या चेहऱ्यावर दैवी शांती पसरली. गावकऱ्यांनी त्याला वंदन केलं आणि मंदिरात भजनाचा सूर उमटला. भक्तिमय विश्वास ही मनाची खरी शक्ती आहे. ती खरी असेल तर देव स्वतः तुमच्याबरोबर प्रगट होतो. कितीही काळ रात्री आल्या तरी तुमचं विश्वासधन तुम्हाला मार्ग दाखवतो. ही कथा सांगते की देव कधीच दूर नाही, तो तुमच्या हृदयात आहे. जर ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा.